अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं धुळ्यात देखील साठ बाय एकशे पाच फूट रुंद व पंचावन्न फूट उंचीचं प्रति श्रीरामाच्या मंदिराचं काम पांझरा नदी पात्रात सुरू आहे. चाळीस कामगारांच्या रात्रदिवस मेहनतीतून प्रति रामाचं मंदिर या ठिकाणी उभारलं जात आहे. बावीस जानेवारीलाच त्याच वेळी त्याच मुहूर्तावर धुळ्यातील प्रति राम मंदिरात रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. तत्पूर्वी एकवीस जानेवारीला शहरातून रामाच्या मूर्तीची शोभायात्रा काढली जाणार आहे. तर बावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान प्रति राम मंदिराजवळच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
जे अयोध्याला जाऊ शकत नाही आता, आणि अयोध्येला इतकी गर्दी असेल का भाविक सहसा उशिराने जाते, तर बावीस तारखेला जे रामलल्लांचं त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्याच दिवशी बावीस तारखेला त्याच वेळेला धुळ्यात सुद्धा आपण जे हे मंदिर बनवायचा प्रयत्न केलेला आहे, जो मंदिर बनवतोय या ठिकाणी आपण ती प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. दहा दिवस हे मंदिर आपण असंच ठेवणार आहोत लोकांसाठी. या ठिकाणी अनुप जलोटासारखे भजन संध्यावाले असे भरपूर पुण्याहून मुंबईहून कलाकार या ठिकाणी येऊन रोज रात्री भजन संध्या करणार आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण जत्रा भरवतो आहे, जत्रा राहणार आहे. असे विविध कार्यक्रम दहा दिवस चालणार आहे. तरी आपल्या माध्यमातून मी संपूर्ण धुळेकर जनतेला, धुळे जिल्ह्याच्या जनतेला विनंती करतो का आपण या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा आणि एकवीस तारखेला शिवाजी पुतळा मनोहर थिएटर येथून भव्य मिरवणूक सायंकाळी चार वाजता आपण काढणार आहोत. त्या मिरवणुकीत पण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो.
अयोध्या येथे न जाणाऱ्या भाविकांना अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून तयार होणाऱ्या प्रति राम मंदिराचे दर्शन भाविकांना या माध्यमातून होणार आहे. सदरचे प्रतिकृती राम मंदिर दहा दिवस चोवीस तास भाविकांना दर्शनासाठी खुले असणार आहे. प्रति राम मंदिराची डिझाईन थर्मोकॉलची असून त्या स्ट्रक्चर लोखंडी ट्रसच्या माध्यमातून तयार करण्यात आला आहे. तसेच साठ बाय एकशे वीस फुटाचा दीड फूट उंचीचा प्लॅटफॉर्म या प्रतिराम मंदिरासाठी तयार करण्यात आला आहे. अतिशय सुबक व हुबेहूब दिसणाऱ्या प्रतिराम मंदिराची भुरळ धुळेकरांना पडली आहे. सदरचं मंदिर पाहण्यासाठी नागरिकांनी पांझरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे.
सुमारे पाचशे वर्षानंतर प्रभू रामाची अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा होत असल्यानं संपूर्ण भारतात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील प्रतिकृती राम मंदिर साकारलं जात आहे. रामाच्या दर्शनाचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन देखील भाजपाचे अनुप अग्रवाल यांनी केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.